मंडळी तुम्ही खून का बदला खून से हा हिंदीतला फेमस डायलॉग ऐकलाच असेल पण जळगावकरांना या डायलॉगची खरीखुरी प्रचिती नुकतीच आली आहे जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव तालुक्यातील वाकटुकी फाट्यावरती मंगळवारी बावीस एप्रिलला रात्री सुमारास एका चाळीस वर्षीय युवकावर बेछूट गोळीबार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे खून झालेल्या चाळीस वर्षीय नाव होतं गोपाळ सोमा मालचे गोपाळचा खून चौदा वर्षांपूर्वी झालेल्या हत्येचा बदला आहे असं म्हटलं जाते गावची सत्ता सत्तेतून मिळत असलेली विकास कामे त्यातून मिळणारा मलिदा आणि त्या मलिद्यापायी झालेली रक्तरंजित हत्या पुन्हा त्या हत्येचा बदला याची ही सगळी स्टोरी नमस्कार मी मयुरी कराडे आणि तुम्ही मंडळी या घटनेची सुरुवात होते 2004 या सालापासून धरणगाव तालुक्यात वागतुकी नावाचं एक गाव आहे इथे ज्ञानेश्वर शंकर सावंत नावाचा एक तरुण राहत होता शिक्षित आणि उत्साही असलेला हा तरुण ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उभा राहिला आणि सरळ सरपंच झाला गावात जल्लोष मिरवणुका सत्कार सार काही झालं ज्ञानेश्वरच्या कार्यकाळात गावात पाण्याच्या टाकीचं काम सुरू झालं पण काही कारणांमुळे ते काम पूर्ण झालंच नाही रखडलं त्यानंतर काही वर्षांनी ज्ञानेश्वरला ठाणे महानगरपालिकेत नोकरी मिळाली चालक म्हणून मग त्याने बायको आणि लहान मुलाला घेऊन पनवेल मध्ये राहायला सुरुवात केली आणि मोठा मुलगा गावात अंजन विहिरे इथे शिकायला ठेवला पण गावात ते अपूर्ण काम तसंच राहिलं आणि कालांतरानं ग्रामपंचायतीत सत्तांतर झालं नव्या समितीत मधुकर अर्जुन कोळी सरपंच बनला आणि त्याच्या गटात उपसरपंच गोपाळ सोमा भिल यांचा समावेश होता आता हे लोक सतत ज्ञानेश्वरच्या मागे लागले तुझ्या काळातलं काम अपूर्ण आहे ते पूर्ण कर मधुकर कोळी आणि गोपाळ भिल यांना वाटायचं की या टाकीच्या कामाचा ठेका आम्हाला मिळाला पाहिजे आणि म्हणून ते जसा जमेल तसा ज्ञानेश्वरच्या मागे तगादा लावत होते आणि त्यातूनच वादाला सुरुवात झाली ज्ञानेश्वर तयार होता काम पूर्ण करायला पण ठेका दुसऱ्याला मिळावा म्हणून वाद चिघळत गेला आणि एके दिवशी वीस सप्टेंबर दोन हजार ला ज्ञानेश्वर गावात सुट्टीसाठी आला दुसऱ्याच दिवशी म्हणजे एकवीस सप्टेंबरला तो मधुकर कोळी आणि गोपाळ भिल यांच्यासोबत जळगावला गेला टाकीच्या फाईली घेऊन हो। पण रात्री बराच उशिरापर्यंत घरी परत आला नाही म्हणून त्याच्या बायकोने फोन केला फोनवर जोरजोरात भांडणं ऐकू आली मग तिनं आपला नामदेव याला शोधायला पाठवलं रात्री काही नातेवाईकांना घेऊन नामदेवनं ना शोधून सुखरूप घरी आणलं पण दुसऱ्या दिवशी सकाळी बावीस सप्टेंबर दोन हजार ला प्रचंड धक्का बसवणारी बातमी आली ज्ञानेश्वर सावंत यांचा खून झालेला होता सकाळी सहा वाजेच्या सुमारास ज्ञानेश्वर हा घरानजिक एका टपरी जवळ उभा होता त्याचवेळी बाहेर

सर्वजण ज्ञानेश्वर याला सांगून जीवे मारण्याचा दम देत होते दे। श्रीराम व विनोद या दोघांनी ज्ञानेश्वर ठेवलं आणि त्याचवेळी गोपाल सोमा भील याने ज्ञानेश्वरच्या चा छातीवर वार केले याच्यावरील जीवघेणा हल्ला रोखण्यासाठी त्याचे वडील बहीण भाऊ असे सगळीच जण त्याच्या मदतीसाठी धावून आले त्यावेळी विनोद कोळी याने त्यांच्यावरती काठीने हल्ला केला या जीव घेण्या हल्ल्यात ज्ञानेश्वर मात्र जीवानिशी गेला या मृत्यू प्रकरणी त्याचा लहान भाऊ नामदेव उर्फ तानकू सावंत याने दिलेल्या फिर्यादीनुसार त्यावेळी धरणगाव पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला मधुकर अर्जुन कोळी गोपाल सोमा भिल श्रीराम सोमा भील सोमा भील आत्माराम भील दीपक महरु भील सोमा बुधा भील अशा सर्व संशयांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता पण सबळ पुराव्या अभावी या गुन्ह्यातील सर्व संशयित निर्दोष होत गुन्ह्यातून बाहेर आले आपला बाप ज्ञानेश्वर सावंत याला जीवानिशी ठार करणारा तत्कालीन उपसरपंच गोपाळ सोमा भील हा निर्दोष मुक्त झाल्याचा राग ज्ञानेश्वरचा मुलगा म्हणजेच राहुल याच्या मनात निर्माण झाला गुन्हा घडला त्यावेळी राहुल लहान होता पण त्याच्या बदल्याची धग मोठी होती जस जसा राहुल मोठा होत होता तस तसा तो राग अधिक तीव्र होत गेला गोपाळला राहुलचा राग जाणवायला लागलेला होता त्यामुळे तो आणि त्याचा भाऊ विनोद मालचे हे दोघे सुद्धा कुटुंबासह वागतुकी सोडून चाळीसगाव तालुक्यातील कळमडू या गावी राहायला गेले तरी सुद्धा वागतुकीला त्यांची शेती असल्यामुळे तिथं अधून मधून येणं जाणं चालूच होत गेले तेरा वर्ष ते कळमडूत राहत होते पण वागतुकीशी त्यांचा संपर्क कायम होता गोपाल सोमा मालचे शेतीचं काम नीट पार पाडता यावं म्हणून गेल्या महिन्यापासून वागटुकी ऐवजी धरणगाव शहरात कुटुंबासह भाड्याच्या घरात राहायला आलेला होता तिथून रोज वागटुकीला जाऊन शेतीचं काम तो पाहत होता आणि तेव्हाच राहुलन गोपालचा काटा काढायचा ठरवून टाकलं आणि ही आयती आलेली संधी तो सोडणार नव्हता बावीस एप्रिल दोन हजार ला गोपाळच्या जीवनातील अखेरचा दिवस उजाडला या दिवशी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास विहीर फाट्या नजीक गोपाळ मालचे हा एकटा उभा होता त्या ठिकाणी गोपाल एकटाच आपल्या तावडीत सापडल्याचं बघून राहुलसह वाकटुकी गावातील त्याचे सहा ते सात साथीदार त्याच्या सांगण्यावरून सामूहिकपणे एकत्र आले ही गोष्ट जेव्हा गोपालला समजली तेव्हा तो घाबरला त्याने घरी फोन करून पत्नीला सांगितलं की तो त्या ठिकाणी थांबणार नाही आणि खामखेडाकडे जात होता पण राहुलने त्याचा पाठलाग सुरू केला आणि गोपालला थांबवून त्याला बाहेर काढला गावठी पिस्तूलचे सलग दोन ते तीन फायर झाल्याने गोपाळ त्याच्या कारजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडला चौदा वर्षांपूर्वी ज्ञानेश्वरचा खून करणारा आज त्याच्याच मुलाच्या हातून रक्ताच्या थारोळ्यात मृत्यूमुखी पडलेला होता गोपाळची हत्या केल्यानंतर राहुल स्वतःहून धरणगाव पोलीस स्टेशनला हजर झाला घडलेली घटना आणि गुन्हा त्याने कबूल केला आपण गोपाळची हत्या का केली याचा देखील त्याने खुलासा केलेला आपल्या बापाचा मारेकरी खून खटल्यातून निर्दोष सुटल्याचा राग मनात ठेवत आपण हा खून केल्याचं त्याने पोलिसांसमोर कबूल केलाय मंडळी सत्तेतून विकास कामाचा ठेका आणि त्यातून टक्केवारी मिळवण्यासाठी राजकीय पक्षात सत्ताधाऱ्यांची धडपड चालू असते सत्ता मिळाल्यावरती समर्थकांना कामांचे ठेके मिळावेत आणि त्यातून त्यांना टक्केवारी मिळावी हाच मुख्य उद्देश असतो आणि त्यामुळे सत्ताधारी आणि ठेकेदार दोघे सुद्धा एकमेकांचे सहकारी बनतात तसेच विरोधकांना सत्ता मिळाली तर ता त्यांना खाली खेचण्यासाठी काहीही करण्याची तयारी असते जणू त्यांना काही गुन्हेगारी करायची जणू कायद्यातून परवानगी मिळालेलीच असते हा सगळा प्रकार गावातील ग्रामपंचायतीपासून ते दिल्लीपर्यंत अशाच प्रकारे वाद आणि गुन्हेगारी वाढते ज्ञानेश्वर सावंत आणि गोपाळ मालचे हे त्याचेच बळी बाकी या सगळ्या घटनेबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा सोबतच विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद